ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे प्रिया आता घरच्यांची काळजी घेत असते आणि आता या सगळ्यामध्ये प्रिया हे दाखवण्याचा प्रयत्न करते की काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमच्यासाठी योग्य सून आहे हे दाखवण्याचा प्रिया आता प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी तिच्या या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेले असतात. प्रिया जे काही करते तेच योग्य आहे किंवा प्रिया या सगळ्यामध्ये प्रिया अगदी पद्धतशीर वागते आहे असं आता कल्पना आणि बाकी सगळ्यांना विश्वास पटायला लागलेला असतो. मग एके दिवशी इकडे रविराजांना सारखी प्रिया तिकडे चाललेली असते हे आता त्यांना आवडत नाही. रविराज प्रियाला सांगायला लागतात, हे बघ, त्या घरामधून सायली निघून गेले इथपर्यंतची गोष्ट ठीक आहे, पण मला नाही वाटत की सायली गेली असली तरी तू त्या घरामध्ये सारखं सारखं जाणं योग्य आहे का? मला असं वाटतंय की तू या सगळ्यामध्ये आज ना तिकडून परत ये कायमची, पुन्हा तिकडे जाण्याची मला नाही वाटत की तुला काही गरज आहे. यावरती प्रिया म्हणते, बाबा तुम्ही असं काय करताय, त्या लोकांना माझी गरज आहे. त्यावरती तिथे सुमन म्हणते, हो भाऊजी. तेव्हा रविराज म्हणतात, हे बघ सुमन आणि प्रतिमा, जरी त्या लोकांना गरज असली तरीसुद्धा आपण हा विचार करायला पाहिजे की ती आपली मुलगी आहे. आपल्या मुलीला या सगळ्यामध्ये लग्न करून दुसऱ्या घरी पाठवायचे आहे आणि जर उद्या त्या लोकांनी चौकशी केली की ही सुभेदारांच्या घरामध्ये असते तर मग आपण काय करायचं? यावरती प्रतिमा सांगते, हे पहा, सुभेदारांच्या घरामध्ये तिचं जाणं तुम्हाला पटत नसेल पण माझी काही हरकत नाहीये, पण तिच्या लग्नाचं तरी आपल्याला पाहायला पाहिजे ना. असं म्हटल्यावरती सुमन म्हणते, ही गोष्ट खरी आहे, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा तन्वीचं लग्नाचं वय झालेलं आहे, आपण तिचं योग्य वेळेत लग्न लावून द्यायला पाहिजे. आता प्रियाचा डाव तिला इथे फसताना दिसून येतो. मग प्रिया विचार करते, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता काहीतरी लवकरात लवकर हालचाली करायला पाहिजेत. आणि या सगळ्यामध्ये पूर्णाजीला आणि कल्पना मामीला कितीतरी पटवण्याचा प्रयत्न करते आहे, पण माझा प्रयत्न फेल होताना मला दिसतोय. म्हणून मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये मी ना लवकरात लवकर प्रयत्न करणार. असं म्हणत प्रिया पूर्णाजीकडे परत येते. ती आता सांगते, ठीक आहे बाबा, तुम्हाला वाटतंय ना की मी त्या घरात राहू नये तर ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता तिकडून परत येते, पण तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की मी पूर्णाजीला निरोप देऊन येते आणि माझं सामान घेऊन येते. असं म्हणत ती तिकडे जायला निघते. मग इकडे प्रिया पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, मला असं वाटतंय की मी पुन्हा आता इकडे येऊ शकणार नाही, मी माझं सामान घेऊन पुन्हा एकदा घरी चाललेली आहे, कारण आम्हाला बाबांनी सांगितलंय की तू इथे कोणत्या नात्याने राहशील, तुझं या घरामध्ये अस्तित्व काय, किंवा तू या घरामध्ये फक्त आश्रित म्हणूनच राहशील. त्यामुळे मला असं वाटतंय की तू घरी परत ये आणि आपण आता तुझ्या लग्नाचं बघूयात. यावरती अस्मिता म्हणते, काय बोलतेस तू, लग्नाचं आणि तुझ्या? हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, तू पूर्णाआजीला या सगळ्यामध्ये बोलायला सांग आणि ती बोलेल ते म्हणजे रविराज काकांसोबत. तुझ्या लग्नासाठी का एवढी घाई करतायत ते. यावरती प्रिया सांगते, अगं अस्मिता, कसं सांगू तुला, बाबांना माझी काळजी वाटणं साहजिकच आहे. यावरती तिथे पूर्णाजी म्हणते, अगं तन्वी, तू काळजी करू नकोस, मी आता या सगळ्यामध्ये रविराजसोबत बोलून बोलून घेईन आणि मी एका गोष्टीचं सत्य उलगडून सांगेन. त्यांना सांगेन की काही झालं तरीसुद्धा तन्वीच्या बाबतीत तुम्ही हे असं करू नका. असं म्हणत पूर्णाजी सांगते की मी रविराजांना फोन करते. यावरती प्रिया सांगते, पूर्णाजी पण त्यांचं म्हणणंसुद्धा बरोबरच आहे. त्यांनासुद्धा या सगळ्यामध्ये त्यांच्या मुलीची काळजी वाटते आहे आणि त्यामुळे ते माझ्या लग्नाचं बघत आहेत बघत आहेत. मला असं वाटतंय की लवकरात लवकर ते माझं लग्न लावून देतील आणि मी त्यांना नकारसुद्धा देऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती मग कल्पना म्हणते, तन्वी तू काळजी करू नकोस, लग्न तर तुला करावंच लागणार आहे, कारण किती काही झालं ना बाळा तरी लग्नाचं तुझं वय झालेलं आहे आणि तुझ्या बाबांना तुझी काळजी वाटणं ही गोष्ट साहजिकच आहे आणि त्यामुळे त्यांना तुझ्या लग्नाची काळजी वाटते. त्यावरती तिथे प्रिया आता नाटक नाटक करत बोलायला लागते, पण कल्पना मामी, मी या लग्नापासून खूप खुश नाही आहे, मी दुसऱ्या कोणासोबत लग्नच करू शकत नाही आहे. तुम्ही ना बाबांना सांगा मी आजन्म विवाहित राहायला तयार आहे. तुम्हाला माहिती आहे ना, जेव्हापासून मला समजायला लागले अगदी तेव्हापासून लहानपणापासून मी अर्जुनवरती प्रेम करते आहे. अर्जुन या सगळ्यामध्ये माझा लाईफ पार्टनर होण्याचं तुम्ही पण ठरवलं होतं. आता या सगळ्यामध्ये मी अर्जुनला विसरून हे करणं योग्य आहे हे तू मला सांग. मला नाही पटत ही गोष्ट. मी कोणत्याही अपेक्षा करत नाही आहे की अर्जुनसोबत तुम्ही माझं लग्न लावून द्याल, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की काही झालं तरीसुद्धा या लग्नासाठी अर्जुनला कोणीही फोर्स करू नका. पण मी लग्न करणार नाही, कारण या सगळ्यामध्ये मी मनापासून अर्जुनची झालेली आहे. असं म्हणत ती पूर्णाजीला आता एक प्रकारे हिंट देते, प्लीज बाबांना सांगा की प्लीज माझ्या लग्नाची घाई करू नका. मला नाही वाटत मी सुखी राहू शकेल. तर मी या सगळ्यामध्ये माझ्या स्वतःच्या जीवाचं सुद्धा काही बरं वाईट करून घेऊ शकते, कारण मी नवरा म्हणून अर्जुनच्या शिवाय दुसरं कोणालाही कधीही पाहिलेलं नाही आहे. असं म्हणत ती आता हात जोडायला लागते.
यावरती पूर्णाई सांगते, प्रिया तू काळजी करू नकोस. आता माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट आलेली आहे. काही झालं तरी ती सायली अर्जुनच्या आयुष्यातून निघून गेलेली आहे आणि तसंही आपण बघायला गेलं तर तसंही अर्जुनच्या मनामध्ये तिची काही जागा आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे आपण एक काम करूया, अर्जुन आणि तिचा डिवोर्स होईपर्यंत थांबूया का? तुझं काय म्हणणं आहे? यावरती प्रिया सांगते, मी कोणतीही अपेक्षा करतच नाहीये. मी तुमच्याकडून काय किंवा अर्जुनकडून काय कोणतीही अपेक्षा करत नाहीये. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की मी फक्त अविवाहित राहायला तयार आहे. मला दुसरं कोणासोबत तुम्ही लग्नासाठी या सगळ्यामध्ये फोर्स करू नका. मी नाही लग्न करू शकत. यावरती पूर्णाजी सांगायला लागते, तू काळजी करू नकोस कल्पना, तू आत्ताच्या आत्ता अर्जुनसोबत बोल, कारण काहीही झालं ना तरी अर्जुन सायलीच्या या नात्याला आता काही अर्थच नाहीये आणि या सगळ्यामध्ये हे लवकरात लवकर करायला पाहिजे. कल्पना म्हणते, पूर्णाई पण मी अर्जुनवरती फोर्स करू शकत नाहीये, कारण मला सुद्धा सायली फारशी पसंत नाहीये. पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी अर्जुनला या बाबतीत फोर्स करू शकणार नाही. असं म्हटल्यावरती मग इकडे प्रिया सांगायला लागते, कल्पना मी म्हणतच नाहीये तुम्ही अर्जुनला फोर्स करा म्हणून. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही बाबांना सांगा मी लग्न करणार नाही आणि मला त्यासाठी फोर्स करू नका. असं म्हटल्यावरती मग पूर्णाई म्हणते, कल्पना तुझं हे वागणं मला काही कळत नाहीये. प्रिया विचार करते, नाही ही कल्पना मामी अशी तशी ऐकणार नाहीये. हिला जर मनवायचं असेल तर मला काही आधार घ्यायला पाहिजे. मग प्रिया नाटक करते. हुशार प्रिया आता गुरुजींना पाठवते. गुरुजी इकडे घरी येतात. गुरुजी आल्यावरती कल्पना म्हणते, खरंच गुरुजी आम्हाला त्या दिवशी एक ना असं हवन केलं त्यावेळी आमच्या प्रतिमा मनसनची तब्येत बिघडली. पुन्हा आम्हाला तसंच हवन करायचं आहे. वरती गुरुजी म्हणतात, मी खरं सांगू का तर तुमच्या घरामध्ये हवन करण्यासाठी या सगळ्यामध्ये बाकी काहीही गोष्टी नाही आहेत. तुम्हाला या सगळ्यामध्ये अर्जुन म्हणजे तुमचा मोठा मुलगा, याची बायको या घरात आणणं आवश्यक आहे. आता प्रियाने गुरुजींना मॅनेज केलेलं असतं. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही म्हणताय ती गोष्ट बरोबर आहे. कल्पना म्हणते, हे पहा आमच्या अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालंय, पण तिची बायको आम्ही तिला मानतच नाही होत. यावरती गुरुजी सांगतात, मी तेच सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करतोय की तुम्ही या सगळ्यामध्ये त्याचं लवकरात लवकर लग्न लावून द्या आणि काही आहे ना तुम्ही लवकरात लवकर तुमची यातून सुटका करून घ्या, कारण तसं नाही घडलं ना तर तुमच्या कुटुंबाचा विनाश होणं अटळ आहे. त्याची बायको या घरात येणं आवश्यक आहे, नाहीतर या सगळ्यामध्ये तुमच्या कुटुंबावरती संकट येईल. यावरती कल्पना म्हणते, पण गुरुजी तो काही ऐकायला तयार नाहीये ना, आणि तसंही त्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे.
कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आपल्या याच्यात बसत नाहीये. लग्न होऊन त्याने तिला बायकोचा दर्जा देणं हे महत्त्वाचं आहे, तरच तरच तुमच्या पूर्ण कुटुंबाचा उद्धार होईल. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, तुम्ही काळजी करू. आणि मग ती सांगायला लागते, मला असं वाटतंय कल्पना, आपण एक काम करूया. या सगळ्यामध्ये जर का आपण अर्जुन आणि सायली यांचा डिवोर्स केला केला आणि अर्जुन तन्वी यांचं लग्न लावून दिलं तर? तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई, त्या दिवशीसुद्धा हा विषय निघाला होता, पण या विषयामध्ये आपण म्हटलं ना, तो अर्जुन आपलं काहीही ऐकायला तयार नाहीये. जर अर्जुन आपलं काहीही ऐकत नाहीये तर मग आपण त्याला या गोष्टीत कसं काय म्हणवू शकतो? पूर्णाजी म्हणते, तू काळजी करू नकोस, आपण त्याला सांगूया या घराच्या उद्धारासाठी त्याला हे लग्न करणं गरजेचं आहे. असं म्हणत पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता मात्र हट्टाला पेटते. त्यानंतर अर्जुन आता घरी आल्यावरती सगळेजण तिकडे असतात. त्यावेळी रविराजांना देखील बोलवलेलं असतं. प्रियासुद्धा आलेली असते. रविराज प्रियाला सांगत असतात, तुला मी सांगितलं होतं ना की या सगळ्यामध्ये तू घरून सामान घेऊन पूर्णाजीकडून निरोप घेऊन इकडे ये, तरी देखील तू इथेच का थांबली? यावरती प्रिया रडायला लागते आणि बाबा मी खरंच सांगू का तर मी यायला निघालेच होते, पण पूर्णाजीने मला थांबवलं. कल्पना म्हणते, हो भाऊजी ऐका, तुम्हाला जे काही आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय ते तुम्ही ऐका. तुम्ही तन्वीवरती चिडण्याचं काही एक कारण नाहीये. तन्वीची या सगळ्यामध्ये काहीही चूक नाहीये. तन्वी या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत चुकली नाहीये. तुम्ही उगाचच तिला ब्लेम करू नका. यावरती रविराज म्हणतात, वहिनी हे सगळं तुम्ही बोलताय का? यावरती तिथे कल्पना सांगायला लागते, हो हे सगळं मी बोलते आहे, कारण कसं सांगू तुम्हाला, तन्वीने याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची काहीही चूक केलेली नाहीये. आत्ताच आमचं बोलणं झालंय. आत्ता जर तुमची संमती असेल तर ही गोष्ट शक्य आहे. आम्हाला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुम्ही विचार करावा आणि आपण आता लग्न अर्जुन आणि तन्वी यांचं लावून देऊयात. यावरती रविराज म्हणतात, काय बोलताय वहिनी तुम्ही? यावरती तिथे पूर्णाजी सांगायला लागते, रविराज का या सगळ्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? या सगळ्यामध्ये जर का तन्वी आणि अर्जुनचं लग्न आपण लावून दिलं तर गोष्टी नॉर्मल होतील ना? यावरती प्रिया म्हणते, पण बाबांना ही गोष्ट पटणार नाहीये. रविराज म्हणतात, पूर्णाई जर का तुम्ही हे म्हणत असाल तरी देखील मला हे मान्य नाहीये. आणि जरी देखील मी माझ्या मुलीच्या सुखासाठी तयार झालो तरी अर्जुन या सगळ्यासाठी तयार होईल का? नाही. मग त्यामुळे मी हे लग्न नाही घडवू शकत. पूर्णाई म्हणते, मी तुम्हाला वचन देते की अर्जुन नक्की तयार होईल.
पूर्णाई सांगते, आमच्या गुरुजींनी सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये काही झालं तरी अर्जुनचं फक्त आणि फक्त अर्जुनचं लवकरात लवकर लग्न करा आणि तरच या घराचा उद्धार होईल. आणि आता जेव्हा कोर्टामध्ये सायली आणि अर्जुन यांची भेट होते तेव्हा अर्जुन सायलीला सांगायला लागतो, काही झालं तरी सायली तुम्हाला माझ्यासोबत यावंच लागेल, कारण या सगळ्यामध्ये माझ्या लग्नाचा घाट घातलेला आहे आणि तो सुद्धा प्रियासोबत, आणि त्यामुळे तुम्हाला माझ्यासोबत यायला लागेल. आणि लग्न म्हटल्यावरती मग तिथे सायली आता रडायला लागते आणि ती अर्जुनसोबत जाण्यासाठी निघते. आता अर्जुनने जबरदस्त प्लॅन केलेला असतो. इकडे प्रिया विचार करत असते, आता तो अर्जुन काहीच करू शकत नाही, त्याच्याकडे आता दुसरा पर्यायच नाहीये. आता मग प्रिया ज्यावेळी या आनंदात असते, पण आता त्याच वेळेला अर्जुन खूप मोठा धमाका करतो आणि त्याच वेळेला सायलीला त्याच वेळेला सायलीला घरी घेऊन येतो. सायली नवरीच्या वेशात असते. अर्जुन सांगायला लागतो, मम्मा तुम्हाला या सगळ्यामध्ये या घराचा उद्धार करण्यासाठी तुम्हाला सून हवी होती ना? सून कोण असेल हा निर्णय माझा असेल. मी सायलीला माझी बायको म्हणून या घरात मानाने स्थान दिलेलं आहे. तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये ही गोष्ट पटत नव्हती की सायली या घरची सून व्हावी, परंतु मला यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे आणि या सगळ्यामध्ये मी त्यांच्यासोबत लग्न करून इथे आलो आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपून आम्ही लग्न करून आलेलो आहोत. आता हे सगळं घडल्यामुळे पर पूर्णाई आणि कल्पना यांच्याकडे कोणताही पर्याय उरलेला नसतो. आता पूर्णाजी आणि कल्पना या दोघांचा स्वीकार कसा करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.